वर्ष मागे जाऊयात. पहिली भेट कशी झाली होती ते आठवतंय का? म्हणजे अगदीच लहानपणी झाली असेल जसं, कारण की तुम्ही सारेगमपमध्ये एकत्र होतात लहान लहान छोटे छोटे असताना. सो ती भेट आठवते का की कशी होती?
मला, मी खरं सांगू का, मला ना त्या भेटीतलं फक्त एवढंच आठवतं की मी एक अत्यंत खोडकर मुलगा होतो
<chuckles>
जो तो अजूनही आहे.
जो इकडून
ओके.
<laughs>
तिकडे पळत सुटायचा हॉटेल लॉबीज मधनं, की प्रॅक्टिस संपली की आपलं गाणं झालं की पळत सुटणे वगैरे आणि त्रास देणे लोकांना.
<chuckles> हं, हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे लहान होतो, खोडकर होतो.
हं.
सो मला एवढंच आठवतंय की I used to pull her hairs, असे केस ओढून मी पळून जायचो.
ओके.
आणि मग तिने आणि ऍक्च्युली तिनेच पहिल्यांदा ती ती मला रागवली.
हं.
मग तेव्हा मी पहिल्यांदा बोललो तिच्याशी आणि that was my first ever
ओह! केस ओढल्यामुळे रागावली होती का?
हो, मी वेण्या घालायचे ग, दोन छोट्या वेण्या असायच्या
अच्छा.
and that was my
हं, हं.
आणि हा
first ever conversation with a girl.
भांडण.
भांडण पण नाही, a conversation with a girl.
कोणतरी Girl.
With a girl.
Okay. हं.
सो म्हणजे लॉबीमध्ये हा असा वेणी वगैरे ओढून निघून जायचा ग, पळून जायचा आणि मला कळायचंच नाही की हा मुलगा आहे कोण लिटरली. आणि मग त्याच्यानंतर हळूहळू मी एकदा दोनदा बघायला लागले की कोण आहे, काय आहे.
हं.
आणि मग नंतर डिरेक्टली आईला जाऊन सांगितलं.
हं, हं.
नाही, स्वतःमध्ये एवढी काही धमक नव्हती. I was very shy, I was very shy की मी पटकन जाऊन बोलीन कोणाला की हे माझे वे- वेणी खेचू नको वगैरे.
तेव्हा लहान होतात ना. हां. हं. हं, हं. हां.
सो मी आईला जाऊन सांगितलं की आई, हा हा मुलगा ना मला खूप त्रास देतो, माझ्या वेण्या ओढतो, माझे केस दुखतात. सो आईने एकदा रूमवरती बोलवलं त्याला आणि अं, कुठे आहेत तुझे बाबा, कुठे आहेत?
हं. <laughs>
<laughs> सो काय झालं काकू, मी काही चुकलो का वगैरे असं म्हणायला लागला. आणि त्याला त्यावेळेस खूप झाला होता खोकला, अ, तो खोकतच बोलत होता.
ओके. हं.
सो आईला आली दया, आई Being I.
हं, हं.
So <laughs> आईने माझ्यासाठी ते ज्येष्ठमधाची पूड आणि काय काय करून ठेवलं होतं.
<chuckles> हं, हं, हं.
हे बघ, पुन्हा नेक्स्ट टाइम पासून हिच्या वेण्या वगैरे ओढून केस दुखतात, तुझे ओढू का मी केस असे दुखतं नंतर ते माहितीये का तुला?
हं.
मग असं स- समजवलं आणि त्याला असं ज्येष्ठमधाच्या गोळ्या आणि वगैरे असं सगळं दिलं की हे खा, खोकला कमी होईल.
हं, हं.
मग त्याच्यानंतर अचानक त्याचं ते कमी झालं आणि मग आमची मैत्री सुरुवात झाली की छे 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 छे, नाही नाही नाही
ओके. मग तू काय सॉरी वगैरे म्हणालास तिला? आई ओरडल्यानंतर? नाही ना? तो म्हणतोय हो, तू म्हणते
तिला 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 असं वाटतं मी नाही म्हणालोय, पण मी म्हणालोय सॉरी.
गप्प बस.
<laughs>
एक मिनिट, मी तेव्हाच म्हणालोय सॉरी, आई समोर म्हणालोय मी सॉरी.
<laughs> मग त्याच्यानंतर मग बोलायला सुरुवात झाली.
सो हा, मग मैत्रीची सुरुवात झाली.
सेटवर.
मग आम्ही हॉटेलवरती आई वगैरे असताना आम्ही पत्रे प- पत्रे
येस.
पत्रे
पत्रे
पत्ते
पते
<laughs> पहिली
आम्ही
पत्ते.
daily of the day. हा,
<laughs> हं.
पत्ते खेळायचो किंवा लुडो खेळायचो, सापशिडी खेळायचो त्यावेळेस, बैठे गेम.
हं, हं.
सो ते खेळता खेळता मग आमची मैत्री वाढत गेली आणि मग सारेगमपमध्ये ऍक्च्युली पहिल्या एपिसोडला आम्ही एकत्र होतो.
Okay.
our first episode was
fortunately.
हं, हं.
together. ज्या एपिसोडला मी दशरथा घे पायसदान गायलो होतो आणि
हं, हं, हं.
आणि कुठलं होतं रे, जबरदस्त फंडा.
आणि जबरदस्त फंडा
येस.
ओके.
आणि सेम एपिसोडला
आणि
हम्म.
जुई ही होती.
आणि आमचा दोघांचाही पहिला एपिसोड होता आणि मी पहिल्या एपिसोडलाच एलिमिनेट झाले होते, <laughs> because त्यावेळेस खरं तर गाण्याची काही अ, हे नव्हती, आवड तर होती पण माहिती नाही की अ, बाबूजींची खासियत काय आहे किंवा अ, गदी माडगुळं गदी माडगुळकरांची खासियत काय आहे किंवा कोणाचीही कुठल्याही संगीतकाराची खासियत काय हेच माहिती नव्हतं.
हम्म. <laughs> हम्म. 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 नाही तर आता.
लहान वय असतं, काही कळत नाही, प- काही गोष्टी डोक्यावरनं जातात, त्या तशाच सोडाव्या लागतात.
हम्म, हम्म. हम्म.
बट त्या एपि हो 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 आणि त्या लहान वयामध्ये खूप जास्त एक धक्का बसतो की आता मी शाळेत कशी जाऊ, आता मी लोकांना फेस कसं करू.
मग रडली होती सेलिब्रेट झालं तर खूप खूप. हम्म, हम्म. हो. फेस कसं करू? हम्म.
So in that zone also की रो- रोहित वॉज लाईक की अरे यार, ही एलिमिनेट पण झाली. मग तो कॉल करायचा मला, दोन तीन वेळाच पुढे कॉल झाले.
हम्म.
मग तो पण फॉर्च्युनेटली पुढपर्यंत होता, फिनालिस्ट होता आणि आम्ही डिरेक्टली मग फिनालेला भेटलो.
<laughs> गुडघे गेला. झाला.
मग मला ती एक आठवण
हम्म.
करेक्ट.
आठवतीये की अं, मी त्या त्याला जेव्हा परत बघितलं त्यावेळेस तो स्टेजवर जात होता, त्याचा फिनालेचा परफॉर्मन्स आणि तो वासुदेवाच्या आउटफिटमध्ये होता, म्हणजे वरती असे अं, मोरपीस
हम्म. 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 <laughs>
मोरपिशी अशी एक
हा, हा.
वगैरे अशी लावून आणि मी अशी, काय आहे हे?
टोपी.
कुठे चाललाय तो?
<laughs>
असं की परफॉर्मन्स, परफॉर्मन्स. म्हणलं ओके ओके डन.